आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
करोली टी येथील वनविभागाचे कुरण पेटल्याने मोठे नुकसान. कवठे महांकाळ नगरपंचायतीच्या अग्निशमन विभागाच्या गाडीने आग तातडीने विझवली. करोली टी तालुका कवठे महांकाळ गावच्या हद्दीतील वन विभागाच्या कुरणात आग लागून मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले असून अनेक वृक्ष आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याने निसर्गाची मोठी हानी झाली आहे. कुरणात आग लागल्यानंतर गावातील तरुणांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु आग आटोक्यात येत नसल्याने कवठे महांकाळ नगरपंचायतीच्या अग्निशमन विभागाच्या गाडीने कुरणातील आग तातडीने विझवली. करोली ते सलगर रस्त्यालगत असणाऱ्या वन विभागाच्या कुरणाला दुपारच्या सुमारास आग लागल्याचे काही नागरिकांनी पाहिले. एवढ्या मोठ्या प्रमाणावर धुराचा लोट कुरणातून कसा येत आहे हे बघण्यासाठी गेल्यानंतर कुरणात आग लागल्याचे लक्षात आले. तातडीने तरुणांनी एकत्रित येत आग विझविण्याचा चांगला प्रयत्न केला, परंतु दुपारच्या सुमारास उन्हाची तीव्रता जास्त असल्याने आग आटोक्यात आली नाही. तातडीने काही नागरिकांनी KK Marathi न्यूजशी संपर्क साधून आग मोठ्या प्रमाणावर लागली असल्याची कल्पना दिली. तातडीने KK न्यूजच्या वतीने कवठे महांकाळ नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्याशी संपर्क साधून तातडीने अग्निशमन विभागाची गाडी करोली गावच्या हद्दीतील वन विभागाच्या कुरणाकडे तातडीने पाठवून द्या अशी विनंती केली. नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी देखील वेळ न दवडता वन विभागाच्या कुरणात आग लागली आहे समजल्यानंतर अग्निशमन गाडी तातडीने पाठवून दिली. अग्निशमन विभागाच्या गाडीवर असणाऱ्या फायरमॅन यांनी वेगाने पोहोचून आग विझवण्यासाठी चांगले प्रयत्न केले. त्यामुळे वन विभागाच्या छोट्याशा जंगलाला वाचविण्याचा चांगला प्रयत्न झाला. कवठे महांकाळ नगरपंचायतीची अग्निशमन विभागाची गाडी तातडीने पोहोचल्याने अनेक वृक्षांना जीवनदान मिळाले आहे. या कुरणामध्ये अनेक वन्य प्राणी आहेत, त्यांचे देखील जीव वाचलेले आहेत. करोली टी परिसरातील नागरिक, त्याचबरोबर मुख्याधिकारी अवधूत कुंभार, नगरपंचायतीचे आरोग्य विभागाचे जालिंदर माने, फायरमॅन अभिजित चंदनशिवे, रोहित कांबळे, सूरज बेंद्रे, चालक अनिकेत माळी यांनी आग विझवण्यासाठी चांगले प्रयत्न केले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.